काल तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत साधारण दुपारी बारा ते एकच्या दरम्यान आसावरी सोसायटी फेज टू तळोजा या ठिकाणी एक सतरा वर्षीय युवती आहे, तर तिची तिच्या राहत्या घरी खून करून हत्या झाल्याची घटना घडलेली होती. त्या अनुषंगाने सदर घटनेचे गांभीर्य बघून तत्काळ आमचा स्टाफ त्या ठिकाणी पोहोचलेला होता आणि घटनेचे गांभीर्य बघून श्री पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर, सह पोलीस आयुक्त संजय इनपुरे सर, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे सर, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते सर आणि सचिन गुंजाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळपास सहा पथक या ठिकाणी तयार केलेली होती. आजूबाजूच्या परिसरातील जे काही सीसीटीव्ही आहेत व इतर जे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या साहाय्याने व त्याच पद्धतीने यातील जो आरोपी आहे त्याची चालण्याची लकब ओळखून आपण त्या ठिकाणी बारा तासाच्या आत यातील आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. यातील जो आरोपी आहे तर तो आणि मयत हे नात्याने एकमेकांचे नातेवाईक लागतात, एकाच परिवारातील आहेत आणि यांचे आर्थिक देवाणघेवाण त्याच पद्धतीने काही कौटुंबिक वाद होते, त्याच्या कारणास्तव त्यांनी काल दुपारी साधारण साडे अकरा ते एकच्या दरम्यान तिच्या राहत्या घरी येऊन तिची कुकर आणि चाकू याच्या साहाय्याने हत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी आय सागर निकम हे करत आहेत.
तर नेमकं काय?
याच्यामध्ये आमचा प्राथमिक तपास चालू आहे, पुढील तपास करणं बाकी आहे. प्रथमदर्शनी यांचे आर्थिक वाद आणि यांचे कौटुंबिक जे वाद होते त्यातून ही हत्या झाल्याचं निष्पन्न होत आहे आणि यामध्ये अधिक तपास चालू आहे. यातील जी मृतक आहे, जी मुलगी आहे, तर तिच्या घरी तिचे आई वडील आणि तिचा भाऊ हे राहत होते. वडील एका पनवेलमधील फॅक्टरीमध्ये काम करत आहे, आई हे मेस चालवती आणि तिचा जो दुसरा भाऊ आहे तर तो एका ठिकाणी काम करत आहे. आता यातील जो आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे तर तो मयताचा नातेवाईक आहे, त्याच्यावर प्रथमदर्शनी कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल नसल्याचे दिसत आहे, परंतु त्यामध्ये अधिक तपास आमचा चालू आहे. त्यातील जो आरोपी आहे मोहम्मद आयुब साईद, याचं चव्वेचाळीस वर्ष वय आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.